झाला पाहिजे फलंदाज राजसाठी तीन बॉल तीन षटकार.
तीन बॉल तीन षटकार बोलले, तीन बॉल तीन. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता चार वाजलेत आणि आपण जातोय डोंबिवलीला, आपली मॅच आहे. हा भाई आपला बॉलर बघा, आज कुत्र्यागतनी मार खाणार, एक ओव्हरमध्ये सव्वीस रना खाणार.
एक ओव्हरमध्ये सव्वीस रन. आज नाही मार खाल्ला.
आणि इकडे आपला कॅप्टन आणि आपला स्टार बॅट्समन आणि आपली टीम. हा भाई बॉलर आहे आपला, मेन बॉलर, टीमचा मेन बॉलर.
हा, हे आमचे मेन बॅट्समॅन बारा प्लेअर.
आणि बारावा प्लेअर. आणि बारा प्लेअर असला म्हणून काय नाही, बारा प्लेअरची पण महत्वाची भूमिका.
अरे मारत नाही पुढे, अरे पुढे तर ये.
मला वाटलं ना पुढे अबू
दोन्ही स्टार झोपलेले आहेत. इकडे व्लॉग चालू आहे.
बेशुद्ध पडला, बेशुद्ध पडला.
इकडे
हा बाईल्या आज धन लावणार आहे.
इकडे आयकॉन प्लेअर सध्याचे इनफॉर्म,
हा फॉर्म मध्ये आउट ऑफ.
मी आउट ऑफ फॉर्म आहे.
हा हा, ते पण नाही समजलं रे. म्हणजे काय?
जाऊ दे आपलं.
इथे एक विषय निघाला इन्फॉर्म.
तुझ्या अशा गोष्टी तर का त्रास होतो?
तर इन्फॉर्मचा इथं अर्थ कोणाला माहीत नाही. तर पहिला आपण सुजलला विचारू. आज सुजलकडनं प्रकट झालाय, कॅप्टनकडे नंतर जाऊ आपण.
माझ्याकडनं कॅप्टन कॅप्टन
पहिलं तू सांग.
नाही, माझ्याकडनं काय हो, कारण कॅप्टन आधी कॅप्टनने हा विषय काढलेला आहे.
ए बाल्या, हे सगळी तुझ्याकडे येत आहेत, पण ही सगळी तुझ्याकडे येत आहेत.
कॅप्टन मी नाही, आता ज्याच्याबद्दल काढलाय त्यांनी सांगायचं इन्फॉर्म.
हा मग
नाही, कुणालाच नाही माहित ना, म्हणून सांगा.
काढला कोणी विषय?
अनु- अनुभवी तू आहेस तू.
पाहिजे.
हा कुणी काढला? आद्या मामानी.
आधे जा आधे जा आधे जा सांग, आधे जा सांगेल.
जाऊ दे पुढं.
आधे जा.
इन्फॉर्म म्हणजे काय?
इन्फॉर्मचा अर्थ झाला.
ए, आदेदा आदेदा, इन्फॉर्म म्हणजे काय?
नागेदा, तुमचं काय म्हणणं आहे?
तुझं काय म्हणणं आहे ना?
आपला नाही हा शब्द माहित काय तो.
हसली कशाला तुम्ही?
हसली म्हणजे तुझ्या बोलण्यावरती आम्ही हसलो.
मुंबईवाले येतील त्यांना पण घेऊ.
हा, प्रत्येकाची राय घेऊ आपण.
हा, त्याला ह्या टॉपिक
आकाश आकाश.
हा आपला इन्फॉर्म प्लेअर आहे सध्याचा या सीझनचा,
हा.
राहू द्या, राहू द्या.
आणि आपण त्याचा परफॉर्मन्स मॅच मध्ये बघूयात.
दाखवा आता.
आणि सगळ्यात पहिलं म्हणजे मुंबईला गेल्या तर आपल्याला राज विसापूरला हा पहिला प्रश्न विचारेल.
हा,
हा. तर बघून घ्या,
खेळलं काय करत?
आणि म्हणायचं तू खेळला काय करत होतास?
आता चेहरा त्याचा हसरा आहे. मॅच झाल्यावरती त्याला बघूया आपण परत काय करतोय.
हसतंय का रडतंय बघू.
इन्फॉर्म प्लेअर ओपनिंग पाहिजे बोलतोय, बघू आता.
हे असं काय मी नाही बोललो.
आता ओपनिंगचा आपण ठरवूया तिथं गेल्यावर.
हॅलो.
त्याच्या फॉर्मनुसार तो म्हणते मला ओपनिंग द्या.
हा, मी बोललो काय?
आणि हा सुजल
बोला बोला.
दोन हजार चाळीसचा I P L player.
अरे तीस होतं काहीतरी ना.
नाही, दोन हजार
चाळीस चाळीस.
तो
चाळीस.
चाळीस
ए सुचल, तू काहीतरी बोल.
मी काय बोलू शकत नाही आता.
आणि हे रन मशीन फक्त बॉलिंग साईडने.
वन साइड दूरला.
ए त्याची तिघाला आहे, तिघाला
वन साइड दुर्लभ
हा
आहे, मजा आली.
बारावा प्लेअर.
आणि हा चिल
कोणता प्लेअर आहे? हा कोणता प्लेअर आहे?
बारावा बारावा प्लेअर.
बारा प्लेअर.
ट्वेल्थ
अरे
काय करू?
मी मी आता ह्याची ओळख करून देतो. हा आपला बॅट्समन
कॅप्टन कुल.
कोण कोण
नाही, कॅप्टन कुल नाही, बॅट्समन. भाई अख्खी मॅच याच्यावर डिपेंड आहे.
तुला वाटलं दुसरं काय देवाला
त्याला विचार किती रन बनवणार आहात?
ओय राका गाव तुझ्या भरोश्यावर मॅच बघतो, काहीतरी बोल.
जिंकणार ना?
जिंकणार ना?
बॉल टाकू कुठे नेमका?
कुठे टाकू म्हणजे पिचवर.
असं म्हण.
नाही, त्यांनी सगळ्या प्रकारचं टाकलं, त्यांनी सगळ्या प्रकारचं बॉल टाकलं आणि त्यांनी सगळ्या प्रकारे मारले.
आता बॉल टाकू कुठं?
चारी बाजूला त्यांनी नारळासारखे कण सगळीकडे पिसकून टाकलेला.
तो बॅट्समन खैस होता.
बोल ना अगोदर, तू भारी बोल.
काही नाही केलं मी, काही नाही केलं, पण अपयश हे माझ्या पदराशीच. अरे मला हसायला तरी बोललो हा सत्तरच्या साठ. मला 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 असं वाटलं ना हा शंभर टक्के काय विचार करत असेल की ते माझे वर संपू दे आणि मला उत्तर काय ते देऊ दे आणि एकदा बाहेर.
आणि झालेलं.
आणि नंतर काय आपलं ठरलेली स्क्रिप्ट असतेच ना रे, काय करू मी, तो मारतोय बघतोयस ना.
तिने काय बोलतात तुझ्याबद्दल?
नाही दिनेश, असं नाही, माझं म्हणजे काय वैयक्तिक म्हणणं नाही, पण तुझ्या भावना पोचल्या होत्या आमच्यापर्यंत सगळ्या.
आलो आता पेट्रोल पंपावरती, थांबलो थोडंसं, गाडीत सी एन जी भरलं पेट्रोल पंप, थोडंसं रेस्ट घेऊ. भाई दिन्या असे फुल पंप झाला पाहिजेस काय आज? गुड मॉर्निंग आहे का? बेडकी बाहेर नाहीत. मी आता ग्राउंडला पोचलोय आणि इकडं ग्राउंड आहे, चालू आहे मॅच. आपली गँग जरा फिरते थोडंसं, त्या अकॅडमी तिला बघायला आलोय. आता चालू आहे नाश्ता करायला. इकडे आपली टीम, आपली गँग अर्धी यायची बाकी, अर्धी घाटकोपरला आहेत. आणि हे डॉन, दोन डॉन आणि आयकॉन.
बोल ना, डॉन म्हणतात डॉन.
बघू आता डायरेक्ट मग काय रेट वाईज, पहिलं रेट वाईज आहे, पहिले पेट पूजा करू, नंतर काय ते मॅच मध्ये बघते.
आमच्या गावची मंडळी आलेली आहे आणि खास डोंबिवलीचा वडापाव खात आहे.
हम्म
चटणी पण एकदम ब्रँड आहे.
ब्रँड अजून काय?
वडापाव तर फुल टेस्टी आहे.
आणि वडापाववाले हे सगळे काय बोलतात त्याला?
काय बोलतात? हा, दाखवले दाखवले. खाऊ का आता? ए भाई, याचं स्वागत करा. अरे आयकॉन आलाय भाई, बऱ्याच दिवसांना ब्लॉग मध्ये सापडलाय. मॅन फ्रॉम वरली. काय चाललंय? कसं वाटतंय आज मॅच आहे तुझी, तुला खेळायचे आज? भाई आका गावा गावाची हे आहे तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्ही अरे तो आपला आहे रे तो, तुम्ही पण आहे हो मग, तुम्ही पण पाहिजे भाई, सपोर्ट करा. चला ए बॉट, नको टाकू नको टाकू तू. ए किती दिवसात ना आलास ब्लॉग मध्ये भाई?
दोन आठवडा झाला, आठवडा.
अरे आपल्या कमेंट होत ते, आपला बॉट कुठे राहिला, एवढा फेमस झालास.
एवढा एवढा
काय विषय? आज मॅच मध्ये डायरेक्ट. हॅपी गुढीपाडवा.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून.
हा.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. समिती.
अरे भाई एक नंबर, एक नंबर. तात्या भाई गाव सोडलं हो तुम्ही.
बस आता काय करायचं गावी राहून?
अरे काय रे कराल, गाव पाहिजे.
आता सगळ्या गावाची सगळी जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे.
आमच्या झोपवली
आणि आमच्या गावचे एकदम स्टार सुमित आणि chocolate boy,
स्टार all-rounder
हा, chocolate boy
chocolate boy
chocolate बॉयचे झाले
Sumit Kumbhar
Sumit Kumbhar.
हे सगळं.
यांना, ए सुमित कुंभार यांना आमच्याकडून साखरवाणी.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
अरे गु- गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मम्मी पप्पाला पण सांगा. Okay, I love you.
करतो team meeting.
Star bat आहे, बॉलिंगची माहिती का? हवेत मारणारा प्लेअर आहे तुडीलकर.
आकाश भाई, आकाश भाई तू आज काय बोलला नाही का?
काय बोलू आता, काय खेळा चांगला आहे, झिका चांगला आहे, आता काय
हा
तुझा अरे तू सोड.
तुम्ही आले हो आम्ही.
लागेल लागेल.
ए सोम्या, ह्याला प्रश्न विचारायचा होता पहिला. आकाश, इनफॉर्म, इनफॉर्म म्हणजे काय?
हा,
इनफॉर्म म्हणजे काय?
इनफॉर्म म्हणजे अं, चालू असलेला, अं, चालू असलेला म्हणजे काय म्हणतात त्याला?
हा <laughs> काय चालू असलेला काय?
अरे म्हणजे चालू असलेला फॉर्म.
तर तुम्ही रोहित तुडीलकर यांची बॅटिंग बघू शकता.
म्हणजे आता तुम्हाला सांगतो, इनफॉर्म रोहित रोहित तुडीलकर बॅटिंग करेल is inform.
हा
हे बघ, हे बघ, हे बघ. रोहित तुडीलकर, रोहित तुडीलकर
अरे केली तर इनफॉर्म नाही आणि नाही
हा
हवेत शॉट मारणार आहे.
आणि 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 नाही केली नाही तर आउट फॉर्म.
हा हा
उत्कृष्ट स्टार बॉलर, आमच्या गावचे स- लाडके सुपुत्र, ज्यांना शेनवॉन ही अशी पदवी दिलेली आहे, ते आमचे श्री सुजल अ, तुडीलकर यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक
हम्म हा. ए बॉट, इन्फॉर्म म्हणजे काय? इन्फॉर्म म्हणजे काय? लय जण विचारत आहेत.
चालू असलेलं काम.
तू थांब ना, तुझं कसलं चालू असलेलं काम?
इन फॉर्म
इन्फॉर्म. चल बाल्याकडे चल, बाल्याकडे चल, बाल्याकडे चल.
इंग्लिश एवढा शिकलो,
बाल्याने तुला विचार सांगितले.
शिकलो नाही रे, नाही तर मी अं, काय इंग्लिश मध्ये टॉप आहे.
टॉप होतास.
पण राज, कसं वाटतं यार, किती दिवसांनी ब्लॉग मध्ये आलाय?
ट्रान्सफर. अरे, उत्सुकता तर लय वाढलेली. तो हेल्मेटचा गेम मला तर खेळायचा होता.
केला जाऊ लय टपलवली पण ते आज.
का आता बघितलं बघितलं जरा मन हे झालं.
काय झालं?
ए ए इन्फॉर्म म्हणजे माहिती द्या,
कोण बोललं? माहिती द्या.
माहिती द्या, माहिती द्या. इन्फॉर्म म्हणजे माहिती द्या.
कसली माहिती द्यायची पण?
कसली माहिती द्यायची? ए इन्फॉर्मचे दोन, ते इंग्लिश बाबा लय अवघड आहे राव. इन्फॉर्मचे दोन शब्द पण निघतात, एक युनिफॉर्म
दोन शब्द आपल्या
हा.
आणि एक इन्फॉर्म.
अरे युनीचा नाही विषय रे,
या प्लेअर बद्दल जरा दोन शब्द बोला.
लेजर क्रिकेटर आहे.
As a leather cricketer, as a Bunty Dudhgaonkar, man from Worli, तर त्यांचं पण इथं स्वागत झालेलं आहे.
हा,
त्यांनी उत्कृष्ट असे बॅट्समन आहेत आमच्या टीमचे.
याच्या सात बारे जायचं लिहून ठेवलं.
टीमचे काय ते काय काय म्हणतात त्याला, सूत्रसंचालक, सूत्रधारक आहेत आमचे.
सूत्रसंचालक.
हार्दिक पांड्या आमच्या टीमचा ऑलराऊंडर आहे.
हो माय
अरे भाई, टॅटो दाखव, टॅटो टॅटो दाखव.
कालच्या मुंबई इंडियन्स बद्दल काय म्हणजे हारल्याबद्दल?
हार्दिक Pandya, Hardik Pandya.
नाही ना, Mumbai cancel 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 Mumbai cancel Mumbai cancel.
नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नाही, तसं नसतं.
नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आ
नाही, थांब, पप्पी पप्पी इकडे नाही, पप्पी
ए अरे मी घेतली तिकडे.
आ
सांडवीकर.
इकडे इकडे इकडे.
काय चाललंय रे, लोक बघतात माझे blog.
Man from man from Kopar Khairane hard hitter.
हा मग मॅन फ्रॉम कोपर खैरणे आणि मॅन फ्रॉम घाटकोपर, कोपर खैरणे.
आ ए लोगो दाखव हार्दिक हार्दिक पांड्याचा. हा, कट्टर समर्थक. अरे दा, कसं वाटते?
मस्त वाटतंय ग्राउंड बघून वगैरे छान वाटतंय जरा. ग्राउंड पण छान आहे.
ह्या बॅटीन आडवा पाडीन तुला खाणार नाही तुला.
दिनेश झाला ए दिनेश झाडाला घेतला का?
आजचा ब्लॉग आपला एकदम फेमस होणार आहे. अं, सगळ्यांनी हा ब्लॉग बघा.
कळलं याला, याला घेतला पहिला
मागच्या मॅचचा hero.
Hero.
कुठला सव्वीस रनाचा
मॅन फ्रॉम सव्वीस रनाचा हिरो. नाही ना, असं ते होतं कधी कधी.
सव्वीस.
मला त्यात मला तेहतीस मारला, तेहतीस मारला.
तुला ते तुला तेहतीस आवडतायत का आठवतंय?
अरे तेहतीस हा बघ, तेहतीस हा बघ, तेहतीस तेहतीस आकडाच आहे आपला तेहतीस.
आ आयकॉन बॅट्समन आज फुल प्रॅक्टिस चालू आहे. आज घरी कप जाणार आहे. ओ, हा आपला प्रॅक्टिस बॉलर आहे. हा फक्त गावात चालणार आहे, बाहेर आल्यावर मार खातो. हा भाई कुठं चालतोय, याचा काही विषय नाही.
बॉलर पद्धतीचा हा बॉल फक्त दिशा दिली. दुसरी धाव देखील सहजरित्या या ठिकाणी दोन
ना बॅटिंग येत ना बॉलिंग येत ना फिल्डिंग येत.
आमदार बॉल पकडतोय
रनच्या साह्याने छत्तीस थर्टी सिक्स.
तुझा रोल काय नक्की टीम मध्ये?
जो ऑलराऊंडर
बारा पण नाही, पंधरा प्लेअर आहे.
Twelfth man, twelfth man, twelfth man.
हार्दिक पांड्या, त्याचा लोगो हे बघा, टॅटू बघा.
हा
हार्दिक पांड्या विकेट करतोय.
हा कोणता शॉट मारला होतास?
हा हा, इथंच फक्त इथंच. आणि तिथं गेलं ना, नाही इकडे कट लागली, तिकडे कट लागली नाही, असं झालं. हा असतोच काय
तुला काय कलत दगडी घालतात, तुला दगडी घालतात.
काय काय दगडी करतोय, काय दगडी काय काय दगडी काय दगडी
अर्धा बॅटने स्ट्रोक केलाय.
पंधरा बारा उद्या पंधरा प्लेअर
सिंगल पूर्ण होते. सेकंड रनसाठी कॉल. दुसरी धाव देखील पूर्ण होते.
इज्जत काढली रे आकाश, कशाला मध्ये मध्ये बोलतोय?
तिसऱ्या रनसाठी कॉल, परंतु
हा मला काय बोला, पंधरा प्लेअर ना
हा
आज जर आपण पाहिलं अवस्था
आज जर खेळला नाही ना आज.
ओ ऐ गो, काय लागलाय बोल त्याला बघ,
अरे बाबा रे बाबा, कुठे लागला?
पहिल्या झालं टीमची धावसंख्या आतापर्यंत
छाताड गेलं.
सॉरी सॉरी हा,
आणि चाळीस रनचा टार्गेट आहे.
हा विकेट आहे तुझा.
लागला बघू.
मी यालाच मारणार तू. हा हे आणि हे हे आणि हे सांगते मला, हे हे सांगते हे. अरे बॉल मारता येई ना. हा गप बस.
वाईट बॉल होता.
खेळता येतं का तुला? दाखव तुला.
कसला टाक बॉट, काय फालतू गेली यार.
अरे हा बाला रिवर्स झाला.
रिवर्स झाला
असा खेळतो नाही पोझिशन.
बॉल बघू, एक बॉल मारतो.
गप भाई. हा कट कॅच. या पाठी दाबतो ना जरा.
बदक.
अरे दा कट आउट आहे.
किती कट? ही कोणची कट बे?
अरे ते कट होईल तेव्हा.
ए हे कोणची कट बे?
ए बॉल नका जरा कट लागू दे पाठी.
हे कोणची कट? अरे पण ही कुठली कट? हा
बाबी आले बघ.
कोणता जरा पाठीचा पाठीचा.
हा बदक. अरे काय बायल्या बॅट्समन आहे.
लाईनच्या वरती धाव घेण्याचा प्रयत्न करतोय.
नाही नाही आउट आहे.
करण्याचा निर्णय आपल्याला पाहायला मिळतोय.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
सामन्याला होते सुरुवात.
अरे पण तो वर उभा आहे ना,
स्टार्टिंग मात्र आपल्याला पाहायला मिळतात.
रडायला लागला आकाश.
अरे पण तो वरती आहे.
महेश
चल चिडतो. नाही नाही आउट आहे.
चल कसं आउट? चल
त्यावेळेला पहा इन्फिल्डचा भरपूर हा फटका खरं तर खेळण्याचा प्रयत्न झाला.
नाही नाही आउट आहे तो वरती. अरे तो बाहेर आहे उभा.
दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवला जातोय आणि दोन धावा इथून मात्र पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. दोन धावेच्या मदतीने धावांचा संख्या
अरे आउट आहे मी.
अरे तो बाहेर उभा आहे तो.
धावांचा आकडा खरं तर लागून जाणार
मग तरी काय सोडले चपलीला नाही. चल
काय रडतो रे यार.
खरं होत असताना आपल्याला पाहायला मिळतात.
रडे एक नंबर.
ए खेळू दे खेळू दे. नाही तो आउट होणार लगेच आता.
चपली थांबू करू बदल. इकडे बरा, इकडे बरा.
आपण मगाशी मला कसा बाला बोलला खाली आउट नाही, मी उभा राहिला.
हा
ए, असा काय
कुठे आहे तुमचं काय चाललंय? हा गोरा होतोय, गोरा होतोय.
Yes, thank you.
Match चालू आहे. भाईनी लगातार दोन षटकार मारलेत,
राज मात्र खऱ्या अर्थाने राज्य करतोय या मॅच मध्ये आपल्या टीमसाठी.
तिसरा येईल काय?
चांगले मार दोन.
धावा त्याला जमवायच्या आहेत आणि त्यासाठी अतोनात प्रयत्न. आणखी एक काय क्लास पहा, एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे फलंदाज राजसाठी.
हा तीन बॉल तीन,
तीन बॉल मध्ये तीन षटकार
तीन बॉल तीन षटकार मारले, तीन बॉल तीन.
त्या दोन्ही फलंदाजाने. पुन्हा एकदा आणखीन एक दर्जेदार स्ट्रोक, फिल्डर
हा मस्त मस्त मस्त.
ए शाबास शाबास, एक नंबर मारला रे, एक नंबर मारला ना.
मस्तकावरती दस्तक देऊन चेंडू चाललाय. चार रन साठी हा चौकार. एकावन्न धावा होतात आणि बावन्न धावांचं लक्ष असेल खडकवाडी चॅम्पियनला.
प्रतीक यांना.
मॅच हरलोय आम्ही, पण सगळे आता दुःख आकाशला झाले. आकाशचं काहीतरी म्हणणं आहे.
दुःख कधी होतं माहिती आहे का? जेव्हा आपण टीममध्ये खेळत नाही ना तेव्हा दुःख नाही होत, पण जेव्हा हारतो ना तेव्हा प्रचंड दुःख होतं आणि ते आता झालेलं आहे. सो आम्ही मॅच हारलेलो आहे, बट नेक्स्ट टाइम आम्ही याच्यापेक्षा अजून बेटर खेळू. सो धन्यवाद.
मॅच हरलो, पण आता इथं आता आलोय जेवायला, थोडंसं खाल्लं आणि आता हायवेवरती आलो. इथं बाहेर हायवे आहे आणि इथं हॉटेल, इथं थोडंसं खाल्लं. ह्याला बॉलिंगच भेटली नाही, असा काही विषयच येत नाही, काय बोलायचं नाही.